Yavatmalमध्ये जमीन हस्तांतराचा मोबदला न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी मृद आणि जलसंधारण विभागाच्या कार्यालयावर जप्ती आणली. औरंगाबाद खंडपीठानं जप्तीचे आदेश दिले होते. अनेक वेळा मागणी करून सुद्धा मोबदला न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी कार्यालयातले टेबल, कपाट, खुर्च्या, संगणकासह 1.75 लाखांचं साहित्य जप्त केलं. 2008 मध्ये 25 शेतकऱ्यांच्या शेतजमिनी वांझरी प्रकल्पासाठी हस्तगत केल्या होत्या. यावेळी शेतकऱ्यांना हेक्टरी 35,000 रुपये मोबदला देण्यात आला होता. मात्र हा मोबदला अल्प असल्याचा दावा करत शेतकऱ्यांनी कोर्टात धाव घेतली. काही शेतकऱ्यांना मोबदला मिळाला, मात्र काही शेतकरी अजून देखील वंचित आहेत. वाढीव 2.5 कोटींचा मोबदला द्यावा अशी मागणी शेतकरी करतात.
आम्ही कोर्टाच्या माध्यमातून जप्तीचे वॉरंट काढत असताना तरी 2 जप्त्या झाल्या तरी आम्हाला पैसे मिळाले नाही, तरी आम्हाला लवकरात लवकर पैसे मिळण्यात यावे.
हा जो जप्त मुद्देमाल आहे याला काहीही अर्थ नाही, कारण कास्तकारांच्या रिकव्हऱ्या अंदाजे 1.5 ते 1.75 कोटीची आहे.